कारदग्यात यंदा डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणरायाला निरोप. कारदगा, तालुका निपाणी येथील सार्वजनिक गणेशोत्सव निमित्त डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्याच्या गजरात गणरायाला उत्साहाने निरोप देण्यात आला. यावेळी विविध वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढल्याने पंचक्रोशीतील प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. डॉल्बीच्या दणदणाटाला यंदा कारदगा येथील गणेश मंडळाने फाटा दिल्याने विसर्जन मिरवणूक डॉल्बीमुक्त झाल्याचे पाहावयास मिळाले. मंगळवारी दुपारी पाच वाजल्यापासून प्रत्येक मंडळाने आपल्या गणेशोत्सव पासून मिरवणुकीला सुरुवात केली होती. यंदा डॉल्बीला बंदी होती. तसेच पोलीस व ग्रामपंचायत प्रशासनाने देखील परवानगी दिली नसल्याने सर्वच गणेश मंडळांनी सजावट, मंडप व महाप्रसादावर अधिक भर दिला होता. गणेश विसर्जन मिरवणुकीत संगीत गाण्याचा ऑर्केस्ट्रा, बेंजो, नाशिक ढोल, ताशे व या पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणुकीला सुरुवात झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत महिला, पुरुष, मुले व युवकांनी मोठी गर्दी केली होती. या मिरवणुकीमध्ये रेस रोड, वाघाची तालीम, गणेश मूर्ती, खंडोबा तालीम मंडळ, ओंकार गणेश मंडळ, तिरंगा गणेश मंडळ, स्वराज युवा मंच, शिवरत्न गणेश मंडळ व अन्य मंडळाच्या मूर्तीबरोबरच झुंजार गणेश उत्सव मंडळाच्या मूर्तीने अनेकांचे लक्ष वेधून घेतले. कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सदलगा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. ग्रामपंचायतीच्या वतीने गणेश मंडळाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा सन्मान युवा नेते उत्तम पाटील, ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे, माजी अध्यक्ष राजू खिचडे, उपाध्यक्ष सुभाष ठकाणे, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे यांच्या हस्ते तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये सर्व मंडळांच्या अध्यक्षांचा व सदस्यांचा सन्मान करण्यात आला. सर्व गणेश मंडळांची मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून जात असल्याने मोठी गर्दी झाली होती. रंगीबेरंगी लेसरच्या झगमगाटात सुमारे पाच तास प्रेक्षकांनी पारंपरिक वाद्ये व मिरवणूक पाहिली. पाच तासानंतर मिरवणूक दुधगंगा नदीकाठावर जाऊन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गणेशाचे विसर्जन करून बाप्पाला अखेरचा निरोप दिला. ग्रामपंचायत सर्व सदस्य, गणेश मंडळे, नागरिक व ग्रामस्थांनी सहकार्य केल्याने यंदाची मिरवणूक शांततेत पार पडली. कारदगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.